पहा किती भयानक ऊन आहे. एक वाजले एवढं ऊन आहे. सगळं पांढरंच दिसतं उन्हामध्ये, पांढरं पांढरंच दिसतं उन्हामध्ये एकदम. फार भयंकर प्रकाश. सगळ्या झाडाखाली विसावल्यात. कोंबड्यापासून अगदी सगळ्यांचं खाऊन झालेलं आहे. आणि आपला भ्रूण पहा, भ्रूणाचंही जेवण झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये, आपली मीराताई. आता उन्हाळा चालू झालेला आहे. झाला आपल्या शेतातलं थोडं काम राहिलं, हरभरा जमा करायचं आहे फक्त. ते थोड्या वेळाने जाईन मी, तीन चार वाजता जाईन. वाळवटे सुरू झालेत, लगेच बुडते. सगळ्या रानात हरभरा झाला, परत आम्ही तो सगळा जमा केला. काल मला जरा जास्त ताण पडला, प्रवास माझा भरपूर प्रवास केल्यामुळे मला जास्त ताण पडला आणि मी फार उशिरा उठले बरं का आज. म्हणजे असं तब्येत माझी ठीक आहे, पण अशक्तपणा जाणवते थोडासा असं की अरे कशातच मूड नाही आहे, आपल्याला काहीच करावंसं वाटत नाही आहे असं. यांची तोंडं काही बंद नसतात, बापरे. खातात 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 आणि मग ते परत रवंथ करतात. तोंडच यांची बंद नाही आहे. काही कोंबड्या इकडे आहेत तर काही तिकडे जाळीमध्ये आहेत. आता जास्वंदी लाल आणि पांढरी आहे तशी आहे, कारण का तीच म्हणजे थोडी जी मोठी मोठी झाडे आहेत, फक्त झेंडूच्या झाडांचा अंश संपलेला आहे, बाकी काय नाही आहे. हा चाफा आहे, पिवळा आहे. हा पहा ना, काय विशेष गंमत आहे ह्या चाफ्याची. हे बघा, हे हे चाफा बघा, हा एक पण पान नाही आहे, एकही याला पान राहत नाही आहे, सगळी पानं गळून पडतात, पण पट्ट्याने काय बहरलेलं सोडलेलं नाही आहे. असंच माणसांनीही असावं, कोणाची साथ असो वा नसो, आपण आपल्या मस्तीमध्ये जगायचं एकदम मस्तपैकी. काय आहे, को जन्माला पण येतो येतो एकटा, जन्मातनं वरतीही जायचं एकट्यालाच आहे. जन्माला येणारा रडतो, बाकी सगळे आनंदात असतात. आणि शेवट ज्याचा होतो तो जाणारा मात्र, जाणाऱ्याला सगळं कळतं बरं का, सगळं म्हणजे असं मी म्हणते, सगळं माहिती असेल त्याला, किंवा त्या त्याच्या डोळ्यापुढे ते दृश्य असेल, ह्याच्या आधी काय केले आपले कर्म, आपण काय काय केलं, असं केलं तसं केलं, ते सगळं डोळ्यापुढे असतं. मग बाकी लोकं म्हणतात अरे अरे ह्याची वाचा गेली, ह्याला कळत नाही. कळत असेल बरं का, पण त्याला ते कर कळत असेल की त्यांनी काय केलं, केव्हा केलं, कधी केलं, कसं काय, तो सगळा आधीचा काळ कोणी कसं वागलं त्याच्याशी, हे सगळं त्याला कळत असेल. आणि त्याचा तो क्षण समोर आलेला असतो, ते आलेला असतो, त्याचा शेवट असतो, मग तो त्या आनंदात असतो आणि बाकीचे सगळे रडत असतात. चाफ्याकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे बरं का. मी काही एवढी मोठी कवी वगैरे नाही की त्याच्यावर रचना करून तुम्हाला सांगायला, पण चाफ्याकडं कडनं फार शिकण्यासारखं आहे. एकही पान नसताना त्याचं आपलं चालूच असतं डौलात. फुलं किती छान येतात, बिना पान पान नसताना सुद्धा त्याला फुलं एकदम छान येतात. हा चाफा आहे, ह्याला सगळीकडे पान आहेत. हा वेगळा चाफा आहे, हे बघा, हा आणि हा एकच चाफा आहे, एकही ह्याला पान नाही आहे. पण बघा ह्याच्या पांद्या बघा, ह्याला अशा फांद्या फुटलेल्या आहेत आणि मस्तपैकी चाललंय चाफ्याचं. आणि एक कागदी फुलाचं पण झाड आहे, मैत्रिणीकडनं आणलेलं, दोन वर्ष झालं, पावसाळ्यामध्ये फुटतं. आता बघा लाल त्याला गुच्छा दिसतोय. हे कागदी फुलं आहे, हे एकच तेवढी फुलाची फा आणखीन तशा फांद्या आहेत बरं का, पण फुलं नाही आहे. ह्याच रंगाची पांढरी, शुभ्र पांढरी, पिवळी, गुलाबी असे गुच्छेच्या गुच्छे असतात. मी पाहिलेली आहेत येता जाता, पण आपल्याकडे एकच आहे. किती झाडं तरी लावतो, त्याला जागा तरी नको का एवढी? किती झाडं लावायची? आता ही झाडंच मोठी झाली की आपले आपलं घरच दिसणार नाही. हे चिंचा, खाली चिंचेचा सडा पडतोय. एकदा चिंच घ्यायची सगळी पाडून झाडून, सगळी चिंच घ्यायची झाडून. एकदा चिंच झाडली ना मग पाला पण गळायचा नाही आणि हे चिंचाचा पण विषय संपल. बाळा बाळा चल, आम्ही फार फांद्या तोडल्या, फार चिंच झाल्या असत्या. इथपर्यंत चिंचेच्या फांद्या होत्या, इथपर्यंत अशा फार फांद्या तोडल्या. आपला बाळा झोपलेला आहे. ब्रुनोला अर्धी भाकरी दिली ना, अर्धी भाकरी दिली की मस्त मजेत खातो, आणि पावणे एक भाकर दिली की आता अर्धा अर्धा तसंच राहतो. मग मी आता ठरवलं आहे त्याला अर्धीच भाकरी द्यायची, भले दोन तीन वेळा द्यायची मधून मधून, पण त्यांनी बघा तसा अर्धा अर्धा ठेवलेला आहे. जेवण काय आपलं झालेलं नाही. मी नाश्ता केला, पोहे खाल्ले, पूजा आंघोळ केली, पूजा केली, पोहे केले, खाल्ले, स्वयंपाक केला, भांडी कपडे हे आत्तापर्यंत गेलं. आता आवरली आणि आता सव्वा एक वाजलेली आहे. सो आपल्याला आता जेवण करायचं आणि थोडंसं आराम करणार आहे. पुन्हा मग बाहेरची कामं ते आपल्याला आणायचं आहे. <coughs> जेवण वगैरे झालं मित्रांनो. मित्रांनो स्किप न करता माझा व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा आणि पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मित्रांनो मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.